हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, आत्ता वाजलेले आहेत इथं पहाटेचे 5 आणि आज मी उठलेले आहे लवकरच, कारण आमच्या रानातली जी शापूची भाजी आहे तर ते आज उपटायची आहे शापूची भाजी, त्याच्यामुळे आज लवकरच उठलो, सगळं आवरलं आणि आता स्वयंपाक करायला घेतला आहे, कारण की आज आहे शनिवार आणि शनिवारचं मग मुलांना सकाळचं लवकर शाळेत जावं लागतं. तर मग म्हटलं जेवण करून जातील म्हणून मग आता स्वयंपाक करायला घेतला आहे. स्वयंपाक करायचा आणि मग भाजी उपटायला जायचं आहे. सो चला पटकन मी आता स्वयंपाक करून घेते. तर बघा, आत्ता 5:45 वाजत आले ते इथं. बाहेर बघा कसा अंधार आहे अजून सगळा. कारण की अजून पूर्ण उजाडलेलं नाहीये तोपर्यंतच माझा इथे चाललेला आहे स्वयंपाक. मुलं शाळेत जायच्यात लवकर, त्याच्यामुळं, कारण की रानात जायच्या टायमिंगला परत लवकर आवरायचं नाही. आणि मुलं अजून झोपलेलीच आहेत, तुम्हाला दाखवते. तर बघा, अजून मुलं उठलेली नाही आहेत, <laughs> झोपलेलीच आहेत. यांचं चाललं इथं आवरायचं. उरकते. बघा, आता चाललेलो आहे मी रानात आणि याच्यात घेतलेल्या आहेत सुतळ्या बघा, कारण भाजीसाठी. तर आता मुलं घरीच थांबणार, तिथंच भाजी आहे शेजारी घराच्या. तुम्हाला माहिती आहे, मी खुरपलेला व्हिडिओ टाकलेला होता. मुलांचं सकाळ शाळा, त्याच्यामुळे त्यांना आवरायचं, त्यांना जेवायलाही दिलं, जेवणही केलं त्यांनी आणि आता त्यांना आंघोळ करायला सांगितली ना. आता आम्ही चाललोय रानात दोघंजण, ते आणि मी. ते गेले पुढं. चला, तर बघा किती छान असा सूर्य उगवलेला आहे. आणि ते गेलेत आता कॅरेट आणायला. कॅरेट का तिथं गाडीवर अडकवले इथं, रात्री आणले तिथं कॅरेट इथं बघा. तर ते कॅरेट घेऊन येतील गेट उघडल्याच्या नंतर ना. मायकल, खा खा. कॅरेट आणायला गेल्या तोपर्यंत चला आपण जाऊया ह्या गेटमधून दुसरीकडच्या रानात. ह्या इथं बघा आमची भाजी कशी आहे, शापूची भाजी, पातळ खुरपा. ज्यावेळेस भाजीची खुरपणी चालली होती त्याच वेळेस बोलले होते भाजी खूप पातळ आहे आणि खरंच पातळ झाली आहे. किती घावते काय माहिती, पण आज आम्ही दोघंच आहे उपटायला, बाया नाहीत घेतलेल्या, कारण थोडीशीच उपटायची आहे, 200 भाजी उपटायची आहे. लोणीला न्यायची, लोणीला. गेट उघडते.
सगळे आ इथं नाही गाडी यायची काकारल्यामुळं, गाडी तिकडच लावा लागल तिथंच. नाही तर इथं येईल की इथं इथं तिथं कोपऱ्यात. कॅरेट नाही आणि राहू द्या तिथंच. भाजीवर दैवार दिसते का? दैवार नाही वाटत. पातळ. चला आता आपण उपटायला सुरुवात करू. हे येईपर्यंत किती होती काय माहिती, मुलं पण नाहीत इथं कॅमेरा धरायला. इथं बघा, दोघंच आम्ही भाजी उपटतोय, ते तिकडं उपटतात इथं. आणि आम्ही 200 भाजी उपटायची, त्याच्यामुळे दोघंच बाया काय घेतल्या नाहीत. आणि भाजी पण पातळ आहे. इथं बघा आता मी उपटून टाकली भाजीच्या पेंड्या, आता ते तिकडे उपटतात इथं. तर आता पटपट उपटून घेते, मुलं आल्या मुलांच्या हातात कॅमेरा देईल. चला. तर इथं या क्लिपला मी जरा जास्त स्पीड दिलेला आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला होता आणि व्हिडिओ खूप मोठा असेल तर मग तुम्ही पण लोक बोर होता, त्याच्यामुळे मग इथं स्पीड जरा जास्त दिलेला आहे मी. तर मला तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगते, याच्या आधी तर मी व्हिडिओ बनवलेलाच आहे तुझे सासू सासरे कुठे राहतात, तर हीच कमेंट बार बार रिपीट मला सारखी केली जाते. तर याच्या आधी मी त्याच्यावर एक सेपरेट ब्लॉग बनवला आहे, तर मला वाटतं तुम्ही तो बघा. पण आता तरीसुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तर देते. तर माझे सासू सासरे इथेच राहतात, लांब राहत नाहीत, इथेच राहतात. तर याच्या आधी पण मी तुम्हाला उत्तर दिलं होतं की ते म्हणतात की कमेंटमध्ये तुझे सासू सासरे कोणत्याच व्हिडिओमध्ये दिसत नाहीत, कुठे असतात. तर माझ्या सासू सासऱ्यांना आणि एक व्हिडिओ होता तुझ्या जावदीर आहे का, ते पण आहेत, पण कोणालाच व्हिडिओमध्ये यायला आवडत नाहीत, त्याच्यामुळे मी व्हिडिओ कोणाला घेत नाही. आणि सगळे आम्ही इथे एकाच ठिकाणी राहतो. तर मला एवढं सांगायचं होतं की व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा, स्किप करत जाऊ नका. स्किप केले तर ते समजत नाही, त्याच्यामुळे तुम्ही बार बार एकच प्रश्न विचारत राहता. तर मला वाटतं तुम्हाला समजलं असेल. माझे सासू सासरे, दीर, जाव सगळे आम्ही इथेच राहतो, एकाच ठिकाणी राहतो. त्याच्यामुळे बार बार तोच प्रश्न विचारू नका, प्रत्येक वेळेस त्याच प्रश्नाला उत्तर देणं पॉसिबल होत नाही.
माझं नाही का, मी बारीकच पेंड्या बांधल्यात. बारीक बांधू का अजून? मग म्हणताय मोठ्या पेंड्या झाल्यात ना.
मोठेच पाहिजे, बाजार कमी आहे.
भाजी न्यायला या सगळ्यांनी,
पुरण ना सगळ्याला, सगळ्याला पुरण ना.
बाजार बी नाही तसा बी. हा पुरल सगळ्याला, या न्यायला.
क्वालिटी छान आहे,
क्वांटिटी नाही ना.
क्वांटिटी नाहीये फक्त.
<laughs>
क्वालिटी छान आहे नाहीतर. क्वांटिटी तुम्हाला जशी परवडन सगळ्यांना तशी न्या. मुलांना सांगितलं होतं उरकून इकडे या, मुलं अजून येतात इथं आंघोळ करून. थोडं थोडं दैवर आहे का नाही?
हा.
थोडं दैवर.
ड्रायव्हरच लागेना, ड्रायव्हरच लागेना.
हा
भाजी काळी पडायला लागली थोडी.
लगेच उपटून न्यावं लागणार आहे 2 दिवसात.
2 दिवस अजून संपून टाकायचं.
आज निमी उद्या निमी.
आज पाणी सोडायला लागेल.
एक काहीतरी लय जोरात चावतंय,
किड, बारीक किड आहे ह्याच्यावर, लय लय चावतंय.
लय जोरात चावते इथं, आग आगच होते. भाजी उपटायला परत पटापटा उपाटतीये. सुतळीच बांधताना बोटांची लय आग होते.
लय नको चावू त्याला.
कशी आहे कशी आहे?
रोज ही बारके किड आहेत. चावत
कसलं जोरात चावतंय पण ते.
मच्छर लगेच चावतंय.
मच्छर तरी कमी असं चावल्यावर एवढी आग होत नाही, इतकी आग होती लगेच.
शिरतं का म्हणलं का?
नाही आणलं म्हणलं सकाळ सकाळ उपटायची उन्हाच्या आधी 9 वाजेपर्यंत.
मग आता चावतंय का?
नाही हाताला ह्याला नाही चावत, फक्त चेहऱ्याला.
असं काळी झालेलं का असं असं खालीच
लय झाली प्रत्येक ठिकाणी.
ड्रायव्हरांनी.
काय केलंय?
भाजीच काळी झाली आहे.
एका कॅरेटात किती ही केली बसवली आहे?
25.
25 गड्ड्या बसवल्यात बघा एका कॅरेटात. आणि एवढी उपटायची झाली आता. हे ते टाकलेली उपटून आता इकडे चाललेले. म्हणजे जेवढी फक्त काढायला आलेली मोठी मोठी दिसते नाही, तर हे काढून घेतोय आधी भाजी. इकडे छोटी छोटी दिसते तर ते आता उद्याच्याला आहे ना. आधी इकडे बारीक बारीक काढून काय ते मोठी मोठी काढून घेतोय. आणि हे जे तुम्ही बघता का पुढचं कॅरेट, तर ते मी इन्स्टाला रील काढल्यात इथं, तर ते स्टँड त्याच्यासाठी बनवलंय मोबाईल ठेवण्यासाठी.
हा स्टँडच बनवला तू, वा वा रे.
<laughs> स्टँड बनवलंय. अहो तर माहितीये का, इंस्टाग्रामला कमेंट अशा येतात की आपण शेतकरी नाही म्हणून, नुसतं का काम करत नाही शेतात, फक्त आपण रील पुरतं काम करतो. तर तुम्ही सांगा, आपली शेती आहे का नाही, आपण करतो का नाही शेती? ते
आम्हाला शेती आहे पण आम्ही शेतीच करतो.
हे आम्हीच भाजी बघा आमचीच आहे. यूट्यूबचे जे ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे आम्ही शेती करतो, पण जे इन्स्टाला असतात ते करतात काय काय कमेंट, फक्त रील पुरतच जाते रानात, काय काम बिम करत नाही. तर आता काय हे चाललंय आमचं, हे तर रील ब्लॉग बघितला तर तुम्हाला समजेल आमचीच आहे शेती आणि आम्हीच करतोय, आम्हीच भाजी टाकलेली, आता हे काढायची चाललेली आहे. तर चला काढून घेतो, कारण लय उशीर झालेला आहे. कधी होते काय माहिती काढायचं.
शनिवार आहे.
2-3 रील काढलेत आता इंस्टाग्रामला स्टँडला मोबाईल लावून, कारण इकडं बघा स्टँड माझं, त्याच्यावर दगड ठेवलाय मागून मोबाईलसाठी, आधार मोबाईलला. स्टँड आहे घरी पण ते आणलं नाही, त्याच्यामुळं असं काढले आहेत रील. तर बघा इन्स्टाच्या पण रील आणि यूट्यूबचा पण व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला पटपट काढून घेतो. मुलांना म्हटलं होतं मुलं येतील मोबाईल धरायला, पण मुलं आता घरीच टीव्ही बघत बसले असतील आंघोळ ही करून, इकडे काय रानात आलीच नाहीत. जाऊ दे आता मीच पटपट उरकून घेते.
इथं बघा आमची मम्मी आणि पप्पा मी ती पत्त्यात
शापूय बाबू
म्हणजे शापू पत्त्यात. पावसा म्हणून शापू पार हिरवी गाल पडली आहे.
टीव्ही करत असते दादा.
आज ते पण सगळ्यात जास्त पावसाने हिरवी गाल केली.
असं आहे का?
पप्पा ना पेंड्या बांधतोय, मम्मीच्या भीत झाल्या. तर आता या काळीतारमध्ये भरायचंय.
कोण कोण?
आता चार चार काळी तर झाल्या सकाळपासून, अजून चार राहिल्या तर म्हणजे आत आणलेल्या.
हा
काय अक्का मम्मीच्या 3 पेंड्या झाल्या.
काय ग बाई,
पप्पाच्या तर काय सांगता येणार नाही. पप्पानी तुम्हाला दिसतंय की शाप लावल्या म्हणजे दिसत्यात.
माझ्या 3 झाल्या.
3 आणि मम्मीच्या बी 3 झाल्यात.
मग बघ बरं, मग मी एवढं पटतं का नाही मग.
तुमच्या दोघांच्या 3 झाल्या तर.
पप्पा कामातले एक्सपर्ट आहेत माझ्यापेक्षा. पप्पाला पटापटा उरकत, मला उरकत नाही.
पप्पाची तर चौथी पिंडी बांधून झाली.
पप्पा पशी दाट आहे भाजी, तर बघ किती पातळ उपटाय सुद्धा उरका नाही.
आलं आलं आलं.
मी उपटू का बघू बर मामा? मग माझं डायरेक्ट मुलांना संगत उता उपातली हो.
मुळ्या पण उपटत्यात, काहीतरी खुडून निघतंय.
द पप्पाचं बी काय काय खुदूनच निघतंय द.
का गानू कर म्हणा काय तुला
का पप्पा तर मी ती टाकलेली ना, म्हणजे शापू टाकलेली, तेव्हा पाईप लावलेला. पाईपात छोटे छोटे पिनांनी बिल पाडले तर
बिर्याणी नाही पाडली आधीचीच आहे तर.
ए पिन नाही पाडलं बाळा.
आधीचीच आहे. आणि त्या पाईपाला जोडलंय, त्या गवतात पाईप आहे तिकडं. आणि तिथून मोटर चालू केली की हिरीवरची की ह्याला पाणी यायचं.
पाहिलं कुठं गेलं माझं?
मग पाणी द्यायला बाळा फोडायलाच लागत नव्हतं, फक्त हिरीवर जाऊन 10 तास बसायचं,
<laughs> 15 मिनिटं 10 तास.
तासात नाही बाळा.
15 मिनिटं बसायचं. आणि इकडं तर शापू ना आला मात भिजती, कारण ना ह्याला ना पहिल्यापासून बिल होती ना, त्यामुळे ना ह्या बिलातून पाणी निघतं, सगळं शापूत जातं पाणी. त्या म्हणून ह्याच वावल्याच्या कदाला झाडं लावल्यात, नारळ, चिक्कू, फणस ह्यांची झाडं लावल्यात. किती झाले पेंड्या बाबा तुमची? तुमची किती पेंड्या?
पाच.
पाच.
पाच झाले, पाच.
माझ्या 6.
अय्यो, लगेच एक वाढून सांगते.
<laughs> थोडं बघतो बरं मम्मीचं आहे का. 1 2 3 4 5. पप्पा खरंच मम्मीची सहावी चालली आहे.
माझं झालं का?
आधी म्हणताय 5 5 6.
ठीक आहे, तुझं सांगू नाही का?
मम्मीची बी सहावी झाली, फक्त मम्मी बांधायचंय. अजून वावर राहिलंय पप्पा, आतून किती वावर राहिलंय?
निम
निम्म राहिलं, निम्म निम्म्यापेक्षा जास्त राहिले.
निम्म राहिलंय वावाल. हा का? आतापर्यंत एवढंच झालंय. आणि तो तिकडचं झालंय तिथं चाल
पातळ भाजी त्याच्यामुळे उरका नाही ना.
चाल बसल्या तर तिथं पातळ भाजी ना म्हणून उलका नाही.
दाट असती तर लय पटपट उरकले असते, का नाही?
हा पप्पाचं तिकडं दात या, तुझ्याकडे झाला पातळ या.
पण सगळी भाजीच पातळ आहे ना.
हम्म.
शंभूच्या ह्याच्या सायकलीचं. हो का पप्पा चल ना कॅलीत भरायला बी गेला पप्पा. का पप्पा कॅलीत आणतोय. का पप्पा कॅलीत
मोर वरट्यात आहेत वय.
मला बघायचंय.
लांब आहे तर दिसत नाही तर आपल्या आंब्याकडे तर
मग मी ना मग कॅमेऱ्याचा फोटो मोठा असं करतो मग दिसन.
नाही दिसणार.
मधी चढ आहे ना, कसलं भारी मोल आहे. मी कधीच खरं बोल बघितलं नाही मोल.
बघितलं नाही?
नाही मम्मा, मला बघू वाटतात मोल. मग ते बी ते दिसतात किंवा पुस्तक. मम्मा सरांना दोन पेंड्या देते का? एक मादिक सरांना एक कांबळे सरांना.
हा नाही ना, मी जातानी
मम्मा हा मम्मा मला वाटतंय की आंब्याचं झाड होते.
येऊ मच्छर लय चावत्यात इथं,
मम्मा आता एक बी मच्छर नाही चावला.
गॉंग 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 करतात इथं.
बे कॅलीत बसलोय, पडलो असतो आताच. अका पप्पा कॅरीत भरतोय, मम्मी तो पत्ती आता. पप्पाचं चाललंय कॅरीत भरायचं. पप्पा किती पेंड झाले एका कॅरीत? किती बसतात?
25 पेंड्या बसतात.
25.
हम्म.
माझे एक खाली आहे,
हे भरलं ते भरलं का?
तीन राहिले तर. पप्पा हे तर जागा लागली की. पप्पा हे तर जागा लागली की. इथं तर मोबाईल बी ठेवता येतो या. मम्मी करते. पप्पा का पप्पाच्या इथं सुतले आहे. मम्मीच्या सुतळे कुठे गेल्या? हा का मम्मीचे सुतळे. मामा तुझ्या सुतळे कुठे आहे?
संपली तिथून आणायची.
कुठून?
आणू जा ग बाई, तो तिथं क्या पिशवी पशी सुतळीच आहे. मंडेला आणि एक सुतळीचा.
एकान बंडल ते कुठं पण पुढे जायचं.
हाय.
ऊन लागते का आज दादू? तर बघा आता 8:30 वाजलेत आणि जेवढी मोठी मोठी भाजी झाली होती बघा ह्या साईडची, इकडे इकडे मध्ये आधी कुठे, कारण सगळी अशी सेम भाजी नव्हती, तर त्याच्यामुळे जेवढी मोठी मोठी होती ती 200 पेंड्या उपटल्यात. आणि आता आमचं चाललंय कॅरेट तिकडं गाडीवर नेऊन ठेवायचं. तर त्यांनी आता नेले तिथं 4 कॅरेट आणि इथं 3 आणि ही एक 4 राहिले. तर आता चालवलंय ती मी आणि इकडे ते नेणार आहेत. इथं बघा 8 कॅरेटे उपटून झाले तर इथं 200 भाजी, एका कॅरेटमध्ये 25 गड्ड्या बसतात. तर आता बांधायचं चाललंय, ते चाललेत लोणीला घेऊन. मी धरले गाडी, हा लोणी काळभोरला,
लोणीला नाही, कारण लोणी लय आहेत.
लोणी काळभोर आहे आमच्या इथं. तर तिथे चालले तिथे आता भाजी घेऊन. आणि इथं कॅरेट बांधायचे चालल्यात. ह्या साईडला 3 बघा, ह्या साईडला 3 आहेत आणि इथे मध्ये 2, 8 कॅरेट आहेत. नीट लावायचं बाबा. वर घ्या, लगेच लावतात का गाडीवर, नाही तर वरच. तिथून त्या रानातून इथं आणली भाजी वाहून, कारण इथं घरापाशी काळी माती टाकली तरकारी लावायसाठी, त्याच्यामुळे तिथं गाडी गेली नाही गेटपाशी. तर तिथून कॅरेट इथपर्यंत आणल्यात. मी तर 2च आणली, पण ह्यांनी 2-2 सोबत आणली, मी एक एकच आणलं. डोक्यावर डोकं इथलं इथं कॅरेट दुखायला लागलं. यू गाडी कलांटी धरली तरी. वार किती येईल का एवढी कॅरेट नेता. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथंच एंड करते. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना आले तर धन्यवाद, कारण तुम्ही असं खूप सारा सपोर्ट करताय, व्हिडिओ माझ्या आवडीने बघताय, तर त्याच्यासाठी सगळ्यांना धन्यवाद. तर चला आता आले रानातून घरी आणि स्वयंपाक करून गेले होते, लवकर उठले होते आज 5 वाजताच, मुलांची सकाळी शाळा आहे त्याच्यामुळं. तर आता 8:30 वाजलेत, ते गेले लोणी काळभोरला भाजी घेऊन. तर आता मी बाकीची कामावरती, जसं की भांडी आणि कपडे, देवपूजा हे राहिलेले, तर आधी आता सगळी कामं आवरून घेते. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.